करायचा अगदी सोप्या पद्धतीने. बघा पुढे. आता काय करायचं? आधी दोनचा पाढा लिहून घ्यायचा. चला, बे एक बे,
6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20.
आता पाच.
एक पाच, पाच दुनी 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाचा सता 35, पाच आठ 40, पाच नवे 45, पाच दहा 50.
बघा, दोन वेगवेगळे पाढे आपण काय केले, लिहून काढले त्या ठिकाणी. आता बघा पुढे, 25 इथे लिहून घ्यायचं. 25 एके परत हा शून्य आहे ना, हा इथे असाच लिहून घ्यायचा.
25.
हा शून्य इथे आहे असा लिहून घ्यायचा आणि 4 मध्ये एक मिसळायचा. 4 आणि 1 5.
5.
सोपं आहे हो की नाही? परत हा 5 आहे ना, इथे असाच लिहून घ्यायचा. 6 आणि 1 किती?
7.
परत हा शून्य आहे असा लिहून घ्यायचा इथे. 8 आणि 2 किती रे?
10.
परत हा 5 आहे असा इथे लिहून घ्यायचा. परत 10 मध्ये 2 मिसळायचे.
12.
परत हा शून्य इथं आहे असा लिहून घ्यायचा.
15.
ओके. परत हा 5 इथे आहे असा लिहायचा. आणि परत 14 आणि 3 किती रे?
17.
परत हा शून्य आहे असा लिहायचा.
20.
परत हा आहे, हा 5 आहे असा लिहायचा. आणि 4 आणि 18 किती रे?
22.
Very good. आहे असा शून्य द्यायचा. आणि 20 आणि 5 किती रे?
7.
आता आपण हा पाढा म्हणूया. झाला, किती सोप्या पद्धतीने झाला, हो की नाही?
आता पाढा म्हणूया. चला, माझ्यासोबत म्हणायचे. 25 एके
25, 25 दुनी 50, 25 75, 25 100, 25 पंचे 125, 25 सक 150, 25 सत्ते 175, 25 आठ 200, 25 9 120, 25 10 250.
समजलं? अतिशय सोप्या पद्धतीने आपण इथे पाढा तयार करून दाखवलेला आहे आणि तुम्हाला समजलाय, बरोबर? ओके.